प्रेमातून मिळालेली उधारीची मिळालेली उधारीची संजीवनी. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांवर निस्वार्थ श्रद्धा ठेवणारा एक साधा, गरीब पण मनाने खूप श्रीमंत भक्त होता, अण्णा जोशी. त्यांचा रोजचा दिनक्रम म्हणजे सकाळी उठून स्वामींच्या मूर्तीला नमस्कार करणं, जय जय स्वामी समर्थ म्हणत घरातली पूजा आणि मग कामावर जाणं. अण्णांची एकच मुलगी होती, वैष्णवी. घरातलं एकमेव सुख. अचानक एका संध्याकाळी वैष्णवी बेशुद्ध पडली. तापही आला नव्हता, काही कारणही नव्हतं. सगळं अंग थंड पडलं होतं. अण्णांनी घाईघाईने तिला दवाखान्यात नेलं. तिथे डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि चेहऱ्यावर गंभीर भाव आणून सांगितलं, मुलीचा श्वास मंद झालाय, मेंदू प्रतिसाद देत नाही, खूप क्रिटिकल आहे. अण्णा हादरले, डोळ्यात पाणी आलं. जीवनभर दुसऱ्याच्या घरात काम करून सांभाळलेली मुलगी आता हातातून निसटते असं वाटत होतं. त्या रात्री अण्णा रुग्णालयाच्या बेंचवर एकटेच बसले. हातात कोणतंच औषध नव्हतं, पण हृदयात एकच मंत्र होता, जय जय स्वामी समर्थ. त्यांनी खिशातून एक जुनं पोतं काढलं. त्यात स्वामींचा एक लहानसा फोटो होता, थोडासा विस्कटलेला पण जीवापाड जपलेला. त्यांनी तो छातीला लावला, डोळे मिटले आणि अश्रूंमधून हळूहळू पुटपुटले, स्वामी, माझ्या मुलीला वाचवा. मी काही मागितलं नाही आजवर, पण आज माझं सर्वस्व तुमच्याकडे आहे. तुम्हीच आता तिचं जीवन वाचवा. त्या रात्री स्वप्नात त्यांना एका भगव्या वस्त्रातल्या तेजस्वी मूर्तीचं दर्शन झालं. त्या मूर्तीचे केवळ डोक्यावर हात ठेवत एवढंच म्हटलं, अण्णा, चिंता करू नकोस, रक्षण माझ्या हातात आहे. सकाळ झाली. डॉक्टर आले आणि धावतच अण्णांना सांगितलं, आम्हाला समजत नाही कसं झालं, पण वैष्णवीचं शरीर आता औषधांना प्रतिसाद देते. तिची श्वासोच्छ्वास सुधारली आहे. आम्ही आता उपचार पुढे ठेवू शकतो. अण्णांचे डोळे पाणावले, पण त्या अश्रूंमध्ये आता आशा होती. स्वामींवरचा विश्वास दृढ झाला होता. हे केवळ औषधाचं काम नव्हतं, ही स्वामी समर्थांच्या कृपेची संजीवनी होती. एक लक्षात ठेवा, संकट कितीही मोठं असो, जेव्हा श्रद्धा आणि विश्वास स्वामी समर्थांवर असतो तेव्हा काहीही अशक्य नसतं. स्वामी समर्थ भक्ताला कधीच एकटं सोडत नाहीत.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे असे म्हणणारे आपले स्वामी समर्थ. असेच आपल्या स्वामींचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.